नमस्कार, मी गुरुकुल वृत्तनिवेदक हर्षवर्धन चव्हाण, नववी क. आजची गुरुकुल बातमी सांगत आहे. जैन गुरुकुलात जागतिक ध्यान दिन व रांगोळीतून विज्ञान संपन्न. विद्यार्थी विद्यार्थिनींनी रांगोळीतून रेखाटल्या वैज्ञानिक संकल्पना. वालचंद शिक्षण समूह अंतर्गत श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात जागतिक ध्यान दिन मुख्याध्यापक राजकुमार काळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. यावेळी उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, दीपक कलढोणे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिक्षिका पूजा काटकर यांनी ध्यानाचे जीवनातील महत्त्व सांगताना भारतीय संस्कृतीची बलस्थाने सांगत सर्व विद्यार्थ्यांना दररोज पाच मिनिटं ध्यान करण्याचे आवाहन केले. प्रशालेतील योग शिक्षक सुभाष उपासे यांनी ध्यानाचे प्रात्यक्षिक घेतले. यावेळी सहज व्यायामाबरोबर प्राणायाम, श्वसनावर नियंत्रण कसे ठेवावे याविषयी मार्गदर्शन केले.
पोट फुगवायचंय, श्वास सोडत रिलॅक्स सोडायचं शरीर. पुन्हा एकदा श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. श्वास घेत घेत आता पोट पोटाबरोबरच छातीमध्ये सुद्धा श्वास घ्यायचा आहे. श्वास घ्या सावकाश, पोट आणि छाती भरून सावकाश श्वास सोडा आणि शरीर शिथिल सोडायचंय, रिलॅक्स सोडायचंय. सर्वांनी खूप छान ध्यान करतायत. हाताची ध्यान मुद्रा आहे, आजूबाजूचा आवाजही ऐकतोय, त्याचबरोबर श्वसनावरही लक्ष देतोय. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा.
अध्यक्ष मुख्याध्यापक राजकुमार काळे यांनी जागतिक ध्यान दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यानंतर गुरुकुल दिनाचे औचित्य साधून रांगोळीतून विज्ञान ही अभिनव स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये प्रशालेतील सत्त्याण्णव विद्यार्थ्यांनी आपल्या सृजनशील कलाकुसरीतून विज्ञानातील संकल्पना साकारल्या. रांगोळीतून विज्ञान या रांगोळी प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी विज्ञान सहशिक्षक Subhash Nagarse, रोहिता शहा व पूजा काटकर यांनी परिश्रम घेतले.